Mutual फंडमध्ये ॲसेट अलोकेशन म्हणजे काय? पैशाचे फंडे तुमच्या हाती या सिरीजमध्ये आज आपण ॲसेट अलोकेशन काय असते ते समजून घेऊया. कालच माझ्याकडे ऑफिसला एक क्लायंट आले होते वन ऑन वन कन्सल्टेशनसाठी. त्यांचा पोर्टफोलिओ त्यांनी तयार केला होता गुगलवर बघून, जसं की टॉप परफॉर्मन्स म्युच्युअल फंड. प्रत्येकाला वाटतं की माझा जो म्युच्युअल फंड घेतलेला आहे तो टॉप परफॉर्मिंग असला पाहिजे, असा त्या क्लायंटने म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ तयार केला होता. ज्यावेळेस आम्ही वन टू वन कन्सल्टेशन केले आणि त्यांचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू केला, त्यावेळेस आमच्या असे लक्षात आले की त्यांनी गेल्या एक वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये ज्या म्युच्युअल फंडने चांगले परतावे दिले आहे त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे. यामध्ये मेजर पोर्टफोलिओ त्यांनी स्मॉल कॅप, मिड कॅप आणि सेक्टर फंड या तीन याच्यात त्यांनी डिवाइड केलेला होता. पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये त्यांचं रिटायरमेंटचं गोल आहे. आपलं गोल किती वर्षाचं आहे त्यानुसार तुमचे म्युच्युअल फंड हे डिसाईड करणं गरजेचं असतं. जसं आपण जेवण करताना भाजी, पोळी, वरण, भात, सलाड सगळ्या प्रकारचे थोडे थोडे वस्तू घेत असतो, तसं कोणता पण पोर्टफोलिओ बनवताना आपण एकच गोष्टीचा विचार करून ती गोष्ट जास्त घेणं चुकीचं ठरत असतं. जसं की मला जर गोड पदार्थ आवडत असेल आणि पूर्ण स्वीट डिशने भरलेल्या ताटात जेवण केलं तर माझं शॉर्ट टर्म साठी पोट भरेल, पण त्याचे दुष्परिणाम हे मला होत असतात. म्हणून जसं तुम्ही जेवताना थोडं थोडं सगळ्या पदार्थ घेत असता, तसेच तुम्ही ॲसेट अलोकेशन म्युच्युअल फंड मध्ये करणं गरजेचं असतं. तुमचं गोल किती वर्षाचं आहे हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनर कडनं तुमचं ॲसेट अलोकेशन करून घेणं हे गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही मोठ्या ट्रॅपमध्ये फसू शकता.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.